जर ठरवलं तर काहीही शक्य नाही. 1. मनाची ताकद. तुमचं शरीर तितकंच करू शकतं जितकं तुमचं मन त्याला सांगतं. ज्या दिवशी तुम्ही मनाला हो म्हणायला लावाल त्या दिवशी जग तुम्हाला नाही म्हणू शकणार नाही. 2. अशक्य ही फक्त एक व्याख्या. अशक्य हा शब्द डिक्शनरीमध्ये फक्त अशा लोकांसाठी असतो ज्यांनी फक्त प्रयत्न करण्यापूर्वीच हार मारलेली असते. 3. शून्याची किंमत. लक्षात ठेवा, शून्याला स्वतःची किंमत नसते, पण तो ज्याच्या मागे लागतो त्याची किंमत 10 पटीने वाढवतो. तुमची आजची परिस्थिती शून्य असली तरी ती शेवट नाही. 4. परिस्थिती विरुद्ध जिद्द. परिस्थिती तुम्हाला घडवत नाही, तर तुमच्यातल्या जिद्दीला तुम्ही कसं वापरता हे यावरून तुमचं भविष्य ठरवते. 5. भीतीवर विजय. भीती ही वाघासारखी असते. जोपर्यंत तुम्ही पळाल तोपर्यंत ती पाठलाग करते. ज्या दिवशी तुम्ही तिच्या डोळ्यात बघाल त्या दिवशी ती गायब होईल. 6. पहिली पायरी. हिमालयावर चढण्यासाठी सुद्धा पहिली पायरी महत्वाची असते. तुमचं स्वप्न किती मोठं आहे यापेक्षा तुमची सुरुवात किती प्रामाणिक आहे हे महत्वाचं. 7. नशिबाचा खेळ. नशीब फक्त त्यांना साथ देते जे स्वतःच्या मनगटावर विश्वास ठेवतात. नशिबाच्या रेषा हातावर असतात, पण मेहनत मात्र रक्ताच्या घामात असते. 8. लोकांचे टोमणे. लोक तुमच्यावर दगड फेकतीलच, पण आता हे तुमच्यावर आहे की त्या दगडाची भिंत बनवायची की त्यावरून चढून यशाची पायरी. 9. अपयशाचा अर्थ. अपयश म्हणजे शेवट नव्हे, तर ती एक अशी संधी आहे जिथून तुम्ही अधिक शहाणपणाने पुन्हा सुरुवात करू शकता. 10. वेळेचं महत्त्व. आज जी वेळ तुमच्याकडे आहे ती पुन्हा कधीच येणार नाही. उद्याचा विचार करण्यापेक्षा आजच्या क्षणाचा इतिहास बनवा. 11. स्वतःची स्पर्धा. कालच्या तुमच्यापेक्षा आजचा तुम्ही थोडा जरी सरस असाल तर तुम्ही विजयाच्या मार्गावर आहात. 12. संयम आणि सातत्य. एका रात्रीत कोणीही मोठा होत नाही. ध्येय गाठण्यासाठी लागणारा संयम हाच तुमचा खरा गुरु असतो. 13. दृष्टिकोन बदला. जेव्हा तुम्ही गोष्टींकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलता तेव्हा ज्या गोष्टींकडे तुम्ही बघता त्या बदलायच्या लागतात. 14. त्यामागची तयारी. काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी गमवावं लागतं असं म्हणतात, पण खरं तर काहीतरी मोठं करण्यासाठी छोट्या सुखांचा त्याग करावा लागतो. 15. आतला आवाज. बाहेरचा कोलाहल इतका मोठा असू देऊ नका की तुमच्या आतला तो छोटा पण ठाम आवाज दडपला जाईल. 16. कष्टाची चव. सोप्या पद्धतीने मिळालेल्या यशाचा आनंद अल्पकाळ टिकतो, पण रक्ताच्या घामातून मिळालेल्या यशाची चव मरेपर्यंत जिभेवर राहते.
17. इच्छाशक्तीची तलवार. इच्छाशक्ती ही अशी तलवार आहे जी जगातील कोणत्याही संकटाचे दोन तुकडे करू शकते. 18. फक्त विचार पुरेसा नाही. विचार तर सर्वच करतात, पण इतिहास तेच घडवतात जे विचारांना कृतीची जोड देतात. 19. अपमानाचे रूपांतर. तुमचा झालेला अपमान विसरू नका, तर त्याचे रूपांतर इंधनात करा, जे तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत वेगाने घेऊन जाईल. 20. मृत्यू आणि वारसा. आपण किती जगलो यापेक्षा आपण कसं जगलो आणि मागे काय ठेवून गेलो याला जग ओळखतं. 21. आत्ताच या क्षणी तुम्ही जर ठरवलं तर काहीही करू शकता, पण लक्षात ठेवा, ते काहीही करण्याची वेळ उद्या नाही तर आत्ताच आहे. व्हिडिओचा शेवटचा संदेश: उठा, जागे व्हा आणि तुमच्यातल्या त्या सुप्त शक्तीला सांगा, मी ठरवलंय, आता मला कोणीच रोखू शकत नाही. 22. इतिहास घडवण्यासाठी वेळ लागतो. शहाणी माणसं फक्त इतिहास वाचतात, वेडी माणसं इतिहास घडवतात. स्वतःला सिद्ध करण्याचा वेळ रक्तात असावं लागतं. 23. सिंहाची चाल. कोल्ह्याच्या कळपात राहून राजा होता येत नाही. जग तुमचं असले तरी चाल पण तुमचीच असली पाहिजे. 24. शरीराची मर्यादा आणि मनाची झेप. शरीर म्हणेल आता बस, पण मन ओरडलं पाहिजे अजून एक वेळा. हाच फरक असतो सामान्य आणि महामानवात. 25. जळल्याशिवाय चमक नाही. सोन्याला चकाकी येण्यासाठी अग्नीतून जावं लागतं. जर तुम्हाला चमकायचं असेल तर आधी जळण्याची तयारी ठेवा. 26. कोणीच येणार नाही. तुमच्या युद्धाला तुम्हालाच लढावं लागेल. खांदा देणारे खूप असतील, पण लढायला स्वतःचीच ताकद लागते. 27. बापाचं स्वप्न. जेव्हा थकवा जाणवेल तेव्हा आपल्या बापाच्या हातावरचे फोड आणि आईच्या डोळ्यातली आस बघा. थकवा क्षणात गायब होईल. 28. गरिबी ही शिक्षा नाही. गरिबीत जन्माला येणं ही काही चूक नाही, पण गरिबीत मरणं हा सर्वात मोठा गुन्हा असतो. 29. जखमेचा वापर. झालेली जखम विसरू नका, तिला नेहमी ताजं ठेवा. तीच तुम्हाला धावण्यासाठी इंधन देईल. 30. शांतता आणि वादळ. तुमची आजची शांतता हे उद्या येणाऱ्या वादळाचं संकेत असलं पाहिजे. 31. पोकळ शब्दांना किंमत नाही. गर्जना केल्याने शिकार होत नाही, त्यासाठी झडप घालावी लागते. नुसतं बोलू नका, करून दाखवा. 32. भिकारी नका बनू. नशिबाकडे भीक मागण्यापेक्षा कष्टाने हक्क मिळवणं शिका. 33. मृत्यूची भीती कोणाला? मरण तर सगळ्यांनाच येणार आहे, पण असं काहीतरी करून मरा की मृत्यूला सुद्धा तुमचं नाव घेताना अभिमान वाटला पाहिजे. 34. जग काय म्हणेल? सिंहाने शिकार करताना कधीच विचार नाही केला की लांडगे काय म्हणतील. तुम्ही तुमचं काम करत राहा.
35. वेळ तुमची गुलाम बनवा. घड्याळाच्या काट्याप्रमाणे चालू नका. असं काहीतरी करा की घड्याळाचे काटे तुमच्यासाठी थांबले पाहिजे. 36. अपयशाचा अट्टहास. 100 वेळा पडलात तरी चालेल, पण 101 वेळा त्यावेळी उठण्याची जिद्द म्हणजेच तुमचा विजय असेल. 37. स्वप्नांचा सौदा करू नका. पोटाची खळगी भरण्यासाठी आपल्या स्वप्नांचा लिलाव करू नका. आयुष्य एकदाच मिळतं, ते राजासारखं जगा ना. 38. तुमची किंमत तुम्हीच ठरवा. जग तुम्हाला तेवढीच किंमत देतं जेवढं तुम्ही स्वतःला देता. स्वतःला हिरा माना, तरच जग पारख करेल. 39. लोखंडाचे चणे. कठीण काळात जे वाकतात, जे तुटतात, जे ताठ राहतात तेच इतिहास घडवतात. 40. जिंकण्याची भूक. भूक लागल्यावर माणूस काहीही करतो. तुमची जिंकण्याची भूक इतकी तीव्र ठेवा की नशिबाला सुद्धा तुमच्या समोर झुकावंच लागेल. 41. एकटा जीव सदाशिव. जेव्हा रस्ते बंद होतात तेव्हा स्वतःचा रस्ता स्वतः बनवण्याची ताकद तुमच्यात असली पाहिजे. 42. आता नाही तर कधीच नाही. हीच ती वेळ आहे, हाच तो क्षण आहे. उठ आणि जगाला सांग की मी आलोय. 43. नशिबाची लायकी. नशिबाने तुम्हाला तितकेच ठेवलंय जिथे तुमची लायकी आहे असं जगाला वाटतं हो, पण तुमची खरी जागा काय आहे हे नशिबाला दाखवून देण्याची ताकद तुमच्या मनगटात आहे. 44. अंतिम सत्य. या जगात रडणाऱ्याला कोणीच खांदा देत नाही, पण लढणाऱ्याच्या मागे अख्खं जग उभं राहतं. रडणं सोडा आणि लढायला शिका. 45. शस्त्राविना युद्ध. तुमची बुद्धी हे तुमचं सर्वात मोठं शस्त्र आहे आणि तुमचा आत्मविश्वास ही सर्वात मोठी ढाल. या दोन गोष्टी असतील तर तुम्ही रणांगणाशिवाय जग जिंकू शकता. 46. बापाचा घाम आणि तुमचं रक्ताचं पाणी. तुमच्या बापाने रक्ताचं पाणी करून तुम्हाला मोठं केलंय. आता तुमच्या रक्ताचं इंधन करून त्याचं नाव आभाळाला भिडवण्याची वेळ तुमची आहे. 47. गरुडाची झेप. चिमण्याच्या थव्यात राहून आकाशाच्या उंचीचा अंदाज घेता येत नाही. गरुडासारखं एकटं उडायला शिका, शिखर तुमचंच असेल. 48. पराभवाची भीती. पराभवाची भीती बाळगणारे कधीच जिंकत नाहीत, कारण विजयाचा रस्ता हा पराभवाच्या प्रेतावरूनच जातो. 49. शून्यातून विश्व ज्याच्याकडे गमावण्यासाठी काहीच नसतं, त्याच्याकडे जिंकण्यासाठी अख्खं जग असतं. 50. वेदना हीच शक्ती. तुमच्या आयुष्यातल्या वेदनांना अश्रूत वाहू देऊ नका. त्या वेदनांना जिद्दीत बदला, तोच तुमचा सर्वात मोठा पॉवर सोर्स ठरेल. 51. शांत राहून मरण नका. गरजून मरण्यापेक्षा झुजून मरणं केव्हाही चांगलंच. स्वतःच्या कर्तृत्वाने जगावर अशी मोहर उमटवा की काळही तुम्हाला विसरू शकणार नाही.
52. टीकाकारांची तोंड. तुमची प्रगती हेच तुमची टीकाकारांना सर्वात मोठं उत्तर आहे. त्यांना शब्दांनी नको तर तुमच्या रिझल्टने गप्प करा. 53. स्वतःचा शोध. शोध घ्यायचाच असेल तर स्वतःच्या ताकदीचा घ्या. जगाच्या कमतरता काढायला पूर्ण आयुष्य पडलंय. 54. वेळेचा क्रूरपणा. वेळ कुणासाठी थांबत नाही, ती फक्त त्यांनाच सलाम करते जे वेळेच्या आधी आपलं काम पूर्ण करतात. 55. तडजोड नाकारा. मध्यमवर्गीय स्वप्नांच्या सापळ्यात अडकू नका. जगायचं असेल तर सम्राटासारखं जगा, नाही तर जगण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका. 56. संघर्षाचा सोहळा. संघर्ष हा शाप नाही तर तो देव पावलांचं लक्षण आहे, कारण तो तुम्हाला हिऱ्यासारखं पैलू पाडण्यासाठी येतो. 58. मनाची एकाग्रता. अवांतर आवाजांकडे दुर्लक्ष करा. जेव्हा अर्जुनाला फक्त डोळा दिसत असतो तेव्हा तो निशाणा साधू शकला. तुमचं लक्ष फक्त तुमच्या ध्येयाकडेच असू द्या. 59. अपमानाचा हिशोब. ज्यांनी तुमचा अपमान केला त्यांना उत्तर देऊ नका. इतकं मोठे व्हा की तुम्हाला भेटण्यासाठी त्यांना तुमची अपॉइंटमेंट घ्यावी लागेल. 60. इच्छाशक्तीचा अग्नी. तुमची इच्छाशक्ती जर प्रबळ असेल तर समुद्राचं पाणी सुद्धा तुम्हाला रस्ता करून देईल. 61. आकाशातली जिद्द. दररोज सकाळी आकाशात बघून स्वतःला सांगा, काल जे मी करू शकलो नाही ते मी आज करून दाखवणार आहे. 62. मर्यादांचे उल्लंघन. माणसाने स्वतःसाठी स्वतःच मर्यादा आखलेल्या असतात. ज्या दिवशी तुम्ही त्या तोडाल त्या दिवशी तुम्ही अजय मिळवाल. 63. मृत्यूचा उत्सव. जगताना असं जगा की मृत्यू समोर आल्यावर त्यालाही क्षणभर वाटलं पाहिजे की काय माणूस आहे हा, याला कसं नेऊ. 64. आता आणि आत्ताच विचार करणं थांबवा. ब्रह्मांड तुमच्यात आहे. बाहेर मदतीसाठी हात पसरू नका. ज्या सूर्याने जगाला प्रकाश दिला तो तुमच्याही आत धगधगतो. फक्त स्वतःला ओळखायला शिका. 65. घावांची किंमत. शरीरावरचे घाव हे तुमची कमजोरी नाही, तर ते तुम्ही किती लढाया लढलात आणि त्यातून जिवंत बाहेर पडलात याचे पुरावे आहात. त्याचा अभिमान बाळगा. 66. नियतीला आव्हान. जर तुमच्या नशिबात अपयश लिहिलं असेल तर नशिबाचं ते पान फाडून स्वतःच्या रक्ताने विजय लिहिण्याची हिंमत म्हणजे माणूस. 67. झोपेचा ताक. स्वप्न ती नसतात जी झोपेत पडतात. स्वप्न खरी तीच असतात जी तुम्हाला झोपूच देत नाहीत. जोपर्यंत स्वप्न पूर्ण होत नाहीत तोपर्यंत डोळ्यांना शांततेचा अधिकार नाही. 68. शब्दांचा सुरंग. तुमचं मौन इतकं खोल असू द्या की जेव्हा तुम्ही बोलाल तेव्हा समोरच्याच्या विचारांची झलक उडाली पाहिजे. 69. बाबा आणि आईचे डोळे. जेव्हा तुम्हाला वाटेल की सगळं संपलंय तेव्हा तुमच्या बापाच्या हाताचे कष्ट आणि आईच्या डोळ्यातली तुमच्याबद्दलची आशा आठवा. मरेपर्यंत तुम्ही हार मानू शकणार नाही.
70. सिंहाचं हृदय. मेंढराच्या कळपात राहून आयुष्य वाढवण्यापेक्षा सिंहासारखं एक दिवस जगून शिकार करणं हजार पटीने श्रेष्ठ आहे. 71. गरिबीची सूड. तुमची गरिबी हा तुमचा वारसा नाही, तो एक अडथळा आहे आणि अडथळे तोडण्यासाठीच असतात, कुरवाळण्यासाठी नाही. लक्षात ठेवा. 72. अपयशाचा अट्टहास. जगाला वाटतं तुम्ही पडलात, पण त्यांना काय माहीत की तुम्ही पुन्हा उंच उडण्यासाठी फक्त जमिनीचा आधार घेतलाय. 73. वेळेचा क्रूर न्याय. वेळ ही कोणाचीच सख्खी नसते, ती फक्त त्याचीच दासी बनते जो तिला स्वतःच्या कष्टाने विकत घेतो. 74. मृत्यूशी करार. मरणाची भीती. त्याला वाटते ज्याने काहीच केलं नाही, ज्याने कर्तृत्व गाजवलंय, त्याच्यासाठी मृत्यू हा फक्त एक विश्राम असतो. 75. लोकांच्या नजरा. लोकांनी तुम्हाला कसं बघायला हवं हे तुमच्या आजच्या कामावर ठरतं. जर आज झुकला तर आयुष्यभर मान खाली जाईल, आज ताठ राहिला तर जग नतमस्तक होईल. 76. स्वतःची ओळख. तुमच्या नावाचा अर्थ तुमच्या कामातून निर्माण झाला पाहिजे. नाव तर सगळ्यांनाच असतं, पण ओळख कमवावी लागते बरं. 77. दुःखाचा वापर. दुःखात रडणं सोपं असतं, पण त्या दुःखाला तलवारीची धार देऊन संकटाची मान छाटणं हीच खरी मर्दानगी असते. 78. भीतीचा अंत. भीती ही फक्त तुमच्या कल्पनेत असते, वास्तवात फक्त संधी असते. भीतीला मारून टाका, संधी आपोआपच दिसेल. 79. कष्टाची नशा. कष्टाची नशा अशी करा की यशाचा अंमल उतरलाच नाही पाहिजे. 80. नशिबाचा जुगार. नशिबाने फेकलेल्या फाशांवर तुमचं आयुष्य अवलंबून नसावं. फासे काहीही पडू दे, डाव उलथवून टाकण्याची ताकद तुमची असली पाहिजे. 81. शेवटचा वार. जेव्हा समोरचा म्हणेल की तुम्ही हरलात, तेव्हा स्वतः आपला सर्वात मोठा आणि शेवटचा वार करा. तोच वार तुम्हाला विजयी ठरवेल. 82. मर्यादांची राख. ज्या मर्यादांनी तुम्हाला बांधलंय त्यांना तुमच्या कष्टाच्या अग्नीत जाळून राख करा आणि त्या राखेतून फिनिक्स पक्षासारखी झेप घ्या. 83. इतिहासाचा नायक. तुम्ही तुमच्या आयुष्याच्या सिनेमाचे हिरो आहात. क्लायमॅक्स असा लिहा की पुढची 1000 वर्षे जग टाळ्या वाजवेल. 84. आता इथे आणि या क्षणी. जर तुम्ही आज नाही ठरवलं तर उद्या तुमची स्वप्न दुसऱ्या कोणाची तरी गुलामी करत असतील. उठा आणि स्वतःच्या साम्राज्याचा पाया रचा आणि कामाला लागा. इतिहासाचा विचार करणाऱ्यांचा नाही तर कृती करणाऱ्यांचा लिहिला जातो. 85. इच्छाशक्ती विरुद्ध नशीब. नशीब फक्त दरवाजा उघडतं, पण त्या दरवाजातून आत शिरून आपलं साम्राज्य उभं करण्याची ताकद फक्त तुमच्या प्रबळ इच्छाशक्तीत असते.
86. घामाचा अभिषेक. यशाच्या सिंहासनावर बसण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या कष्टाच्या घामाने स्वतःचा अभिषेक करावाच लागेल. त्याशिवाय राजयोग मिळत नाही. 87. शब्दांचा पाऊस नको, कर्माचा वणवा हवा. गढूळ पाणी शांत व्हायला वेळ लागतो, तसं तुमच्याबद्दल चुकीचे समज तुमच्या यशामुळे आपोआप पुसले जातील. फक्त तुमचं काम चालू ठेवा. 88. पराभवाचं स्मारक नको. पडलात तर असं पडा की तुमच्या पडण्यानेही इतिहास घडला पाहिजे आणि उठला तर असं उठा की समोरच्याची नजर झुकली पाहिजे. 89. गरिबीची भिंत. तुमच्या आणि तुमच्या स्वप्नांच्या मध्ये जर गरिबीची भिंत असेल तर ती भिंत पडण्यासाठी शिक्षण आणि कष्ट यासारखी दुसरी मोठी हत्यारं नाहीत. 90. वेळेचा गुजारी. वेळ तुमच्याशी जुगार खेळेल, तुम्हाला हरण्याचा प्रयत्न करेल, पण तुम्ही तुमचे पत्ते असे टाका की वेळही तुमची गुलाम होईल. 91. एकाकी प्रवास. शिखर गाठताना गर्दी नसते, तिथे फक्त एकटाच माणूस असतो. जर आज तुम्ही एकटे असाल तर समजा तुम्ही शिखराच्या खूप जवळ आहात. 92. स्वतःचे शिल्पकार. देव तुम्हाला फक्त दगड देतो, त्यातून मूर्ती घडवायची की दगडच राहायचं हे पूर्णपणे तुमच्या हातात असतं. 93. जळा पण प्रकाश द्या. मेणबत्ती स्वतः जळते म्हणून दुसऱ्याला प्रकाश देते. तुमचं आयुष्य ध्येयासाठी जळू द्या, जगाला त्याचा प्रकाश आपोआपच मिळेल. 94. अपमानाचं सोनं. ज्यांनी तुम्हाला कसपटा समान मानलं त्यांना तुमच्या यशाने इतकं थक्क करा की त्यांनी तुमची सावली शिवणं सुद्धा स्वतःचं भाग्य मानावं. 95. भविष्याचा वेध. कालचा दिवस तुमच्या हातात नव्हता, उद्याचा कोणी पाहिला नाही, पण आज तुमच्या मालकीचा आहे. तो असा जगा की काळही थक्क होईल. 96. लोखंडी मन. मन इतकं घट्ट करा की संकटाचे हातोडे पडले तरी त्यातून ठिणग्या उडाल्या पाहिजेत, पण मन तुटता कामा नये. 97. मनाची श्रीमंती. खिसा रिकामा असला तरी चालेल, पण स्वप्न आणि विचार मात्र बादशासारखे असले पाहिजेत. 98. बदल्याची आग. बदला घ्यायचाच असेल तर समोरच्याचं नुकसान करू नका, तर स्वतःला इतके मोठं करा की त्याला स्वतःच्या अस्तित्वाची लाज वाटली पाहिजे. 99. स्वप्नांचा लिलाव. परिस्थिती कितीही बिकट असली तरी आपल्या तत्वांचा आणि स्वप्नांचा लिलाव कधीच करू नका. स्वाभिमानाने जगणं हाच खरा विजय आहे. 100. शेवटची झेप. लक्षात ठेवा, पक्षी जेव्हा उडतो तेव्हा तो जमिनीचा विचार करत नाही. तुम्ही जेव्हा ध्येयाकडे झेप घेता तेव्हा पडण्याची भीती मनात ठेवू नका. 101. अस्तित्वाची लढाई. हे युद्ध तुमचं आहे, हे रणांगण सुद्धा तुमचं आहे आणि हा विजय सुद्धा तुमचाच आहे.
फक्त एकदा मनाशी ठरवा, मग ब्रह्मांड सुद्धा तुमच्या पाठीशी उभा राहील. इतिहास वाचू नका, इतिहास बना. कारण मैदान कोणतेही असो, जोपर्यंत आपण मैदानात उभे आहोत तोपर्यंत समोरचा जिंकू शकत नाही. मी ठरवलंय, आता तुमची बारी आहे. स्वतःला सिद्ध करायचं असेल तर या प्रवासात माझ्यासोबत सामील व्हा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण इथून पुढे तुमच्या आणि माझ्या यशाची गाथा एकत्र सुरू होणार आहे. धन्यवाद.